नमस्कार मंडळी, आज पलक किचनमध्ये बनणार आहे केळफुलाची भाजी. हे नाव तर तुम्ही ऐकलंच असेल. केळफुलाची भाजी म्हणजे जो केळीच्या केळी जेव्हा आपण केळीच्या झाडाला बघतो आणि त्या झाडाला जेव्हा केळी ज्या घडांना लागलेली असतात त्याच्याखाली एक फूल असतं सुरुवातीला, जे ज्याच्यापासून ती केळी तयार होतात आणि संपूर्ण केळी तयार झाल्यानंतर शेवटला हा जो भाग उरतो तो आपण थोड्या दिवस झाल्यानंतर केळी थोडीशी परिपक्व झाल्यानंतर आपण तो भाग काढून घेतो. हा बघा, अशा पद्धतीने तो असतो. हा झाडाला असतानाच माझ्याकडे व्हिडिओ होता, पण तो थोडा स्किप झाला आहे, त्यामुळे आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं हे केळफूल असतं, त्याचं एक एक पान आपल्याला असं काढून घ्यायचं आहे आणि त्याच्या आतमध्ये अशी ती केळीची फुलं असतात. ही बघा, अशा पद्धतीने ती केळीची फुलं जी असतात त्याच्यामध्ये आपल्याला ती नीट करून घ्यायची असतात. नीट करत असताना त्यामध्ये एक असा मोठा पराग असतो, त्याच्या त्याला पुढच्या साईडला असं गोल आकाराचं हे असतात, ते तो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हाईट रंगाची ही एक पातळ साल असते, तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, मी तुम्हाला अशा पद्धतीने सोलून दाखवते. अशा पद्धतीने ती चांगली नीट करून घेता घ्यायची असते. प्रत्येक रानभाजी नीट करण्याचा वेगवेगळे प्रकार असतात, तसंच ही केळफुलाची भाजीही नीट करण्याचा असा प्रकार आहेत. तर हा एक मोठा पराग असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लगेचच तो काढल्यानंतर आपल्याला ते व्हाईट कलरची एक छोटीशी पाकळी दिसते, तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे एक एक केळफुलामधलं फूल काढून आपल्याला व्यवस्थित ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे दोन प्रकार हे दोन दोन भाग जे आहेत ते फुलामधले ते खाल्ले जात नाहीत, ते काढूनच टाकावे लागतात. तर ही अत्यंत पौष्टिक आणि अत्यंत गुणकारी अशी भाजी आहे. केळं आपण केळ्याचे किती विविध प्रकार आहेत ते आपल्याला तर माहितीच आहे. अशा पद्धतीने सगळं प्र सोलून झाल्यानंतर शेवटला जे कोवळा आतमध्ये देठ राहतो, म्हणजे कोवळा भाग राहतो त्या त्या कोक्याचा, तर तो संपूर्ण शेवटपर्यंत खोलायचं नाही. बघा, एवढ्या एवढ्या सिच्युएशनला आलेला असताना संपूर्ण ती केळ फुलातली फुलं आपण व्यवस्थित साफ केल्यानंतर सोलून त्याच्यात जो उरेल शेवटी तो आपल्याला भाजीमध्ये तसाच कट करायसाठी ठेवायचा आहे. अशा वेळे अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी व्यवस्थित नीट करून घ्यायची आहे. ही नीट करून झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेसर बघूया. पुढच्या प्रोसेससाठी आपल्याला ही जी फुलं आहेत बारीक, ही आपण व्यवस्थित सुरीने बारीक कापून घ्यायची आहेत. जेवढे बारीक आपण ती कापू तेवढी छान भाजी मिळून येते आणि चवीलाही अत्यंत छान आणि उत्कृष्ट लागते ही भाजी. पण सर्वच रानभाज्या ह्या थोड्याशा तुरट असतात, तर हा तुरटपणा जाण्यासाठी आपल्याला काही उपाय करायला लागतात, तर मी ते तुम्हाला नंतर सांगणारच आहे. हे बघा, अशा पद्धतीने जे मध्यभागी आपल्याला राहिलेलं जे उरलेला तो कोक्याचा भाग आहे, कोका म्हणतात त्याला, केळफुलाचा तो मधला भाग असतो उरलेला, संपूर्णच ह्याला कोका असं म्हणतात. तुमच्या इथे काय म्हणतात ते मला नक्की कमेंट्स करून कळवा. तर तो मधला जो भाग आहे कोवळा राहिलेला, ज्यामध्ये छो फुलं असतात ते अत्यंत छोट्या प्रमाणात असतात, आपल्याला ती नीट करताना येत नाहीत आणि नंतरसुद्धा त्या आतमध्ये ती अतिशय बारीक असतात, तर ती बाहेर काढूनही आपल्याला काही उपयोग होत नाही. पण ते कोवळं असल्यामुळे तसंच भाजीमध्ये घेतलं तर ती भाजीमध्ये त्याचा काही फारसा फरक पडत नाही आणि ती चवीलाही छान लागते. त्यामुळे बघा, थोडासा असा चीक दिसतोय तुम्हाला, सुरीला लागतोय तो, हा चीकच त्यामध्ये तुरटपणा आणण्याचं काम करत असतो. म्हणून हा चीक जाण्यासाठी आणि तुरटपणा भाजीतून निघून जाण्यासाठी मी तुम्हाला एक पुढची प्रोसिजर सांगणार आहे, ती व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊन ऐका, म्हणजे ही भाजी अतिशय उत्कृष्ट आणि छान होते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक कापून टाकायचे. हा शेवटचा भाग जर तुम्हाला हवा असेल तर घेऊ शकता, अन्यथा टाकला तरी पण चालेल. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कापून घ्यायचे आहे. प्रत्येक पार्ट त्या केळफुलाचा अतिशय बारीक जेवढा तुम्ही कापाल तेवढी भाजी चविष्ट होते. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला मी मगाशीच सांगितलं होतं की त्यामध्ये आपण कापून झाल्यानंतर भांड्यात घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. भाजीला जे जेमतेम पुरेल असं मी मीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि आपल्याला ह्याला कुकरमध्ये ठेवून एक दोन तीन चांगल्या दणकून शिट शिट्ट्या काढायच्या आहेत. आणि ह्या शिट्ट्या काढून झाल्यानंतर ह्या भाजीतील संपूर्ण जो काय चिकटपणा आहे किंवा जो काय तुरटपणा आहे तो निघून जाण्यासाठी आपल्याला ह्याचा उपयोग होतो. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कुकरचं लीड व्यवस्थित बंद करायचं आहे आणि कुकर गॅसवरती ठेवून व्यवस्थित प्रकारे तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर व्यवस्थित कुकर थंड झाला की मग हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ती काढून घ्यायची आहे भाजी. आणि कांदासुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. असा हे बघा, शिजले आहे ही भाजी व्यवस्थित. शंभर टक्के ही भाजी कुकरमध्येच शिजते, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ ही भाजी ला शिजल्यानंतर लागत नाही. हे बघा, अशीच टाकळ्याची भाजीसुद्धा अशाच पद्धतीने आपण करतो. तर ह्या भाजीतलं व्यवस्थित जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला काढून अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत त्याचे आणि व्यवस्थित घट्ट आवळून आपल्याला ते सगळं पाणी काढून टाकायचे, जेणेकरून भाजीमध्ये जास्तीत जास्त तुरटपणा येणार नाही. आणि ही भाजी आहे ना ती अगदी आपण फणसाची जी कुरी असते लहान फणस असताना तेव्हा जशी करतो तशा पद्धतीची लागते थोडीफार. आणि ह्याच्यामध्ये जर तिळकूट आपण वापरलं, ते तिळापासून बनवलेलं तिळकूट असतं, बऱ्याच ग्रामीण भागात वापरलं जातं, तेही घालून छान लागते. पण मी ही तिखट आणि हळद घालून बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही तशा पद्धतीनेही बनवली तरी खूप छान लागते ही भाजी. ह्याला अशी सामुग्री लागणार आहे बघा, हळद, थोडंसं तिखट आणि हे आपण तयार करून घेतलेले हे आणि कांदा आपण एक कापून घेतलेला आहे. हे बघा, सुरुवातीलाच मी हा कांदा कढईमध्ये जरा तेल जास्त घ्यावं लागतं, एक ते दीड पळी तेल घ्यायचे आहे आपल्याला आपल्याला. आणि जेवढं तेल ह्याच्यामध्ये तुम्ही जास्त वापराल तेवढी ही भाजी जास्त चविष्ट होते, कारण त्याच्यामध्ये आपण एक्सेस पाणी घालत नाही आहोत. पाणी त्यातलं आपण साफ काढलेलं आहे पिळून, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला कांदा बघा असा व्यवस्थित आपल्याला कढईमध्ये तांबूसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे एक ते दीड पळी तेलामध्ये. दुसरं मी त्याच्यामध्ये मोहरी वगैरे काहीच घातलेलं नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि ते ढवळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळूहळू करून मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर यामध्ये गरम मसाल्याचा जरी तुम्ही वापर केलात तरीसुद्धा या भाजीला वेगळीच चव येते. तर तुम्ही गरम मसालाही याच्यामध्ये वापरू शकता. हे बघा, हळद अर्धा चमचा टाकलेली आहे मी आणि त्यामध्ये एक ते दीड चमचा मी तिखट टाकलेला आहे. आणि मीठ तर आपल्याला आधी टाकलेलंच आहे आपण, जर तुम्हाला चवीनुसार कमी जास्त हवं असेल तर नंतर तुम्ही टाकू शकता, पण मला काही गरज वाटत नाही, कारण मी जेवढं केळफूल होतं त्याच्या अगदी प्रमाणात टाकलं होतं. थोडंसं कांद्याला लागण्यापुरती हवं असेल तर तुम्ही मीठ टाकू शकता, अन्यथा नाही टाकलं तरी पण चालेल. हे बघा, अशा पद्धतीने ते गोळे जे आहेत व्यवस्थित फोडून आपल्याला ह्या कांद्याच्या मिश्रणामध्ये घालायचे आहेत. कांदा आणि आपण जे तिखट घातलेलं आहे ते व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित गोळे सोडून घालायचे आहेत त्या केलेल्या भाजीचे. आणि व्यवस्थित ती भाजी आपल्याला अशी चमच्याने परतून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने तो मसाला तिला व्यवस्थित लावायचा आहे. थोडासा गरम मसाला मी वापरला आहे त्याच्यामध्ये. हा बघा, अशा पद्धतीने तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरा, नाही वापरलं तरी पण चांगला लागतो, पण असेल तर घाला. आणि मग त्यानंतर थोडंसं खोबरं वापरलं याच्यामध्ये मी. हे बघा, ओल्या नारळाचं चव, ओल्या नारळाचं खोबरं हे त्यामध्ये घातल्यामुळे आणखीन रुचकर लागतं. तुमच्याकडे असेल तर वापरा, नाही वापरलं तरी स्किप केलं तरी पण चालेल. अशी ही भाजी छानच लागते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ते घ्यायचं आहे. केळ फुलाची भाजी अत्यंत ही औषधी आणि पौष्टिक आहे, तर प्रत्येकाने ही खावी अशी तयार होते. ही बघा, अशा पद्धतीने भाजी तयार झालेली आहे आपली. फुलाची भाजी उपलब्ध असेल तर तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाले हे कमेंट्स करून मला नक्कीच कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.